उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जीवे मारण्याची धमकी, आरोपी अखेर जेरबंद. मुंबई, दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल प्रक्षोभक भाषा वापरण्यात आली होती, तसेच त्यांना जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली होती. ही धमकी देणाऱ्या मुख्य आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला सात मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. फडणवीसांना जीवे मारण्याची धमकी देणारा मुख्य आरोपी किंचक नवले याला पोलिसांनी साताऱ्यातून अटक केलेली आहे. त्याला वांद्रे येथील महानगर न्यायदंडाधिकारी न्यायालयाने सात मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल प्रक्षोभक भाषा वापरून त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. हे हे वक्तव्य असणारा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करण्यात आला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी किंचक नवलेला सातारा येथून अटक करण्यात आलेली आहे. तसेच हा व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हायरल करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सोशल मीडिया सेलचे उपाध्यक्ष योगेश सावंत यांनाही सात मार्चपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.